हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीय तिथी आहे. मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून चार मिनिटानंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. सायंकाळी एकोणावीस वाजून अठरा मिनिटानंतर अर्थात सात वाजून अठरा मिनिटानंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी दोन वाजून एकोणतीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटानंतर वणीच करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्णपक्षे गुरुवार वासरे उत्तर भाद्रपदा नक्षत्रे वृद्धी योगे तैतील करणे द्वितीय शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा मित्रांनो. तेव्हाच ही आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, मुहूर्त विभागमध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सुरू असल्यामुळे या पूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला एकही मुहूर्त मिळणार नाही कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी. साखरपुडा, डोळा जेवण, बारसे, जावळ, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा इत्यादी येतात. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काहीच फायदा होणार नाही. आपला वेळ आणि पैसा वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष द्वितीय श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे श्राद्ध कर्म आपल्याला घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे, पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे, विधिवत करायचे आणि अपराह्न काळी करायचे आहे, दुपारी दोन ते चार या वेळेत. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, म्हणजे आपल्याला दोष लागणार नाही. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या काळात देखील आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला आपल्या कामात यश प्राप्त होईल. कारण राहू हा सहसा आपल्याला यश मिळवून देणारा नाही आहे मित्रांनो. शुभ असेल तर शुभ फळ देण्याची शक्यता आहे, अशुभ असेल तर अशुभ फळ देणे मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे. अठरा नोव्हेंबरला तो एक दोन दिवस संधी होऊन मार्गी होणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.